इम्तियाज जलील गद्दार है, खासदार बन गया, उसमें ईगो आ गया। बीजेपी से पचास करोड़ रुपए लेके युति तोड़ने का काम किया। आदरणीय बाला साहब के पीठ में खंजर घोपा, पूरे बौद्ध समाज के पीठ में खंजर घोपा।
नमस्कार मंडळी, आपण सध्या छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक परिसर या ठिकाणी आहोत. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हरिजन शब्दाचा जो प्रयोग केला होता त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं तर बहुजन समाज जो आहे तो एकवटलेला आहे आणि जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. नेमकी या ठिकाणी जनतेची काय प्रतिक्रिया आहे थेट जाणून घेऊयात. आपल्याला काय वाटतंय, या ठिकाणी आपण देखील आलेला आहात, इम्तियाज जलील ज्या पद्धतीनं शब्दप्रयोग करतात किंवा ज्या पद्धतीनं आरोप करतात?
देखिए, इम्तियाज जलील एहसान फरामोश है, इम्तियाज जलील गद्दार है। जो उसने, आपने देखा होगा जब खासदार के इलेक्शन हुए, आदरणीय बाला साहब अम्बेडकर, प्रकाश अम्बेडकर साहब ने युति की और पूरे बुद्ध समाज और दलित समाज ने एक लाख चालीस हजार वोट उसको दिया। एक लाख चालीस हजार वोट देने के बाद वो गद्दार निकला। जैसे खासदार बन गया उसमें ईगो आ गया, घमंड आ गया, गुरूर आ गया और उसने ये वादा किया था कि आमदार में युति करके बीस से पच्चीस तीस दलित और मुस्लिम के आमदार आते थे, लेकिन उसने बीजेपी से पचास करोड़ रुपए लेके युति तोड़ने का काम किया। आदरणीय बाला साहब के पीठ में खंजर घोपा, पूरे बौद्ध समाज के पीठ में खंजर घोपा, पूरे दलित समाज के पीठ में खंजर घोपा। ये एहसान फरामोश है, ये गद्दार है। इसके लिए आज उसने जो शब्द का प्रयोग किया, जो शब्द को उसने बार बार बोला, इसके ऊपर सुप्रीम कोर्ट ने भी पाबंदी लगाई और उसने जो ठेस पहुंचाया बौद्ध समाज, दलित समाज को, उसके ऊपर अट्रॉसिटी गुना दाखिल हुआ, उसको अटक होना चाहिए बोल के आपने देखा होगा हजारों की संख्या में ये मोर्चा उसको अटक करने के लिए निकल रहा है। ऐसा मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ।
बघा, या ठिकाणी आपण जर बघितलं तर इम्तियाज जलील म्हणतायत की ही सर्व मंडळी जी आहेत ती पैसे देऊन जमा केलेली आहेत, मालकासाठी एकत्र आली.
जो जब एक लाख चालीस हजार वोट जब दिए, माँ बहनों ने मेरे उसको चंदा, एक मैं मेरे को मालूम है, एक दादी ने उसको कई सालों से पैसे जमा कर रही थी, वो पोटली उसको निकाल कर दी। जब अच्छा लगा, जब गुलगुले खा रहा था, जब गाजर का हलवा खा रहा था, जब समाज पैसे दे के थे को इलेक्शन लड़ा के पूरा मतदान एक जगह करके दिया, तो जब समाज अच्छा था और आज समाज को बिकाऊ बढ़ रहा। ये भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के अनुयायी है, भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के सिपाही है। ये बाबा साहब के लिए जान दे सकते हैं, बाबा साहब के लिए बिक नहीं सकते। ये आरोप करता, ये खासदार में गिर गया, आमदार में गिर गया, इसलिए आरोप कर रहा कि पाँच सौ में बिकते, हजार में बिकते, ये आरोप कर रहा। इसका हम निषेध करते हैं और इसका हम खंडन करते हैं।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी कृती समितीच्या वतीने आज माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये एक भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे, कारण की इम्तियाज जलील यांनी हरिजन शब्द वापरून बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आणि त्यांनी जे काल जी पत्रकार फेसबुक लाईव्ह केलं की बाबा रमाई घरकुल घोटाळा आहे, रमाई घरकुलमध्ये घोटाळा नसून हे रमाई घरकुलसुद्धा इम्तियाज जलील बंद करण्याचा प्रयत्न करीत आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दुसरा मुद्दा महानगरपालिकेच्या निवडणुकीत आहे. दोन जातीमध्ये तेढ निर्माण करू करण्याचा तो प्रयत्न करीत आहे, कारण की महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि महानगरपालिकेच्या ब- मुस्लिम समाजाशी आमचं काही घेणं नाही, ते सगळे चांगले आहेत, पण इम्तियाज जलील यांनी हरिजन शब्द वापरून आमच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि आम्ही कृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी भव्य मोर्चा काढत आहोत. आणि दुसरा मुद्दा असं की ते बौद्ध समाजाला नेहमी नेहमी टार्गेट करतात. महिला आदर्श घोटाळ्यामध्ये जे खैरे आहेत बौद्ध समाजाचे अधिकारी डी डी आरमध्ये, त्याच्यानंतर दुसरा अधिकारी आहे दाब शेंडे, हा अधिकारी बौद्ध समाजाचा असून ते म्हणतात की आम्ही बौद्ध समाजाला काही करत नाही, दोन महिन्यापासून उपोषण बसले, परंतु तुम्ही महिला आदर्श बँकेमध्ये ज्यांनी महिला आदर्श बँकेचा घोटाळा केला, महिला आदर्श बँकेचा घोटाळा केला खैरे साहेबांनी, त्या खैरे साहेबावर गुन्हा दाखल करून त्यांना आतमध्ये पाठवलं. दुसरा मुद्दा, दाब शेंडे यांना सुद्धा यांनी सुद्धा तो भ्रष्टाचार काढून काढला महिला आदर्श बँकेत, त्यांना सुद्धा सस्पेंड करायला लावले. आणि तिसरा जो व्यक्ती आहे ज्याच्या मार्फत इम्तियाज जलीलला पैसे मिळालेले आहेत, तो आजची प्रमुख मागणी ही आहे आमची का इम्तियाज जलीलला लवकरात लवकर अटक करून या जिल्ह्यामधून महानगरपालिकेच्या निवडणूक होस्तर तडीपार करण्यात यावे, अशी आमचे कृती समितीच्या वतीने मागणी आहे.
बरं, आजची आजची प्रमुख मागणी काय आहे तुमची?